नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, आपले आधार कार्ड हे आपल्या पॅन कार्डला लिंक आहे का याचा स्टेटस आपण मोबाईलवरती तसेच आपल्या कॉम्प्युटरवरती चेक करू शकतो. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या पॅन कार्डला जर लिंक नसेल तर ते कसे लिंक करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी तुम्हाला गुगल पेजवर income tax dot G O V dot in ही साईट या ठिकाणी टाकावं लागेल. ही साईट ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे पेज ओपन होईल. या ठिकाणी स्क्रोल करून या ठिकाणी थोडे खाली यायचे. लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर आपले आधार कार्ड आपल्या पॅन कार्डला लिंक आहे का नाही हे आपण या ठिकाणी चेक करू शकतो. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज या ठिकाणी ओपन होईल. यावरती आपल्या आपला पॅन नंबर, आपला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर या ठिकाणी व्ह्यू आधार लिंक यावरती क्लिक करायचे. या ठिकाणी या प्रकारचा मेसेज तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी पॅन not link या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे, म्हणजे तुमचे आधार हे पॅनला लिंक नाही. ते तुम्हाला लिंक करण्यासाठी तुम्हाला याचे चलान या ठिकाणी एक हजार रुपये चलान या ठिकाणी भरावं लागते. ठिकाणी परत आपण होम पेजवर यायचे आहे आणि स्क्रोल करून खाली यायचे आहे. या ठिकाणी ई पे टॅक्स यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा पॅन नंबर टाकायचा आहे. परत समोरच्या बॉक्समध्ये परत पॅन नंबर तोच टाकायचा आहे. खाली एक मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचे आहे. मोबाईलवरती एक ओटीपी येईल, तो ओटीपी या ठिकाणी टाकायचा आहे. कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. You have a successfully mobile O T P असा मेसेज या ठिकाणी येईल. त्यानंतर तुमचा पॅन कार्ड नंबर आणि तुमचे नाव या ठिकाणी येईल. हे झाल्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर असा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी इन्कम टॅक्स या ठिकाणी प्रोसेस या बटनावरती क्लिक करा. तुमच्यासमोर या ठिकाणी इयर या ठिकाणी दोन हजार पंचवीस सव्वीस या ठिकाणी सिलेक्ट करायचे. टाइम ऑफ पेमेंटमध्ये या ठिकाणी सर्वात खाली आधार रिसिप्ट फाईव्ह हंड्रेड या ठिकाणी सिलेक्ट करायचे. त्यानंतर इथे खाली सब पेमेंटमध्ये एक नंबरचा ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा. कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर हे पेज तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी एक हजार रुपये पेमेंट तुम्हाला या ठिकाणी करायचे आहे. त्या ठिकाणी कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. पेमेंट मेथड या ठिकाणी आता आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही net banking, debit card, credit card इत्यादी ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या ठिकाणी मी एच डी एफ सी द्वारे आता या ठिकाणी पेमेंट करणार आहे. एच डी एफ सी यावरती क्लिक केलेले आहे.
कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी एक हजार पेमेंट जे डन करायचे त्याची डिटेल्स या ठिकाणी. त्यानंतर पे नाव यावरती क्लिक करा. टर्म अँड कंडिशन वरती क्लिक करा. त्याच्यानंतर सर्वात खाली सबमिट टू बँक यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी युपीआय वरती क्लिक करा. त्याच्यानंतर कोणते फोन पे द्वारे आपल्याला पेमेंट करायचे, मी या ठिकाणी फोन पे वर क्लिक केलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी फोन पेचा युपीआय आयडी या ठिकाणी टाकायचा आहे. व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. तुमचा युपीआय आयडी व्हेरीफाय होईल. तुमच्या फोन पे वरती पेमेंट रिक्वेस्ट येईल. ती पेमेंट रिक्वेस्ट तुम्ही तुमचा युपीआय पिन कोड टाकून डन करा. चलान पेमेंट सक्सेसफुल या ठिकाणी मेसेज येईल. चलानची प्रिंट या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे. एक हजार रुपये पेमेंट केल्याचं चलानची पावती ही आहे, ही डाउनलोड करून घ्यायची आहे. पेमेंट केल्यानंतर आपल्याला चोवीस तासाचा वेळ या ठिकाणी घ्यावे लागेल, कारण पेमेंटची प्रोसेसर डन होण्याकरता या ठिकाणी वेळ लागतो. चोवीस तासानंतर परत आपल्याला इन्कम टॅक्सच्या पोर्टलवर यायचं आहे. या ठिकाणी लिंक आधार वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे पेज तुमच्या समोर ओपन झाल्यानंतर या ठिकाणी पॅन कार्ड नंबर, तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक करायचे आहे. एक हजार रुपयाचे जे पेमेंट आपण भरलेले त्याची डिटेल्स या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर ही डिटेल्स बघून या ठिकाणी आपल्याला कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचे आधार प्रमाणे या ठिकाणी नाव टाकायचे आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. खालच्या बॉक्समध्ये या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि लिंक आधार या बटनावरती क्लिक करायचे आहे. एक मोबाईल नंबरवरती दिलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओटीपी येईल, तो ओटीपी या ठिकाणी टाकायचा आहे. खाली कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचा मेसेज तुमच्या समोर येईल. तुमची रिक्वेस्ट या ठिकाणी सक्सेसफुली झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आधार आणि पॅन लिंक करण्याची प्रोसेसर या ठिकाणी बघितलेली आहे. आता आपला स्टेटस या ठिकाणी आपल्याला चेक करायचा आहे. लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक करून या ठिकाणी पॅन नंबर, आधार नंबर टाकून व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक करा. या प्रकारचा मेसेज तुमच्या समोर येईल. तुमचे आधार आणि पॅन या ठिकाणी लिंक झालेले आहे अशा प्रकारे या ठिकाणी दाखवण्यात येईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे आधार आणि पॅन घरच्या घरी लिंक करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.